नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषिबिंदू सिड्सचा प्रतिनिधी दीपक मतकर. मी आज आलो आहे देवगाव या गावामध्ये. तर देवगाव मधले प्रगतशील शेतकरी आज आपल्या बरोबर आहेत, त्यांनाच आपण प्रभा प्रभात या व्हरायटी बद्दल दोन शब्द विचारू. नमस्कार, तुमचं नाव?
नमस्कार. ऋषिकेश अंकुश गायकवाड.
ऋषिकेश अंकुश गायकवाड.
हा,
तुम्ही प्रभात ही हा वाण कधीपासून वापरताय?
आम्ही याच वर्षी केलाय.
म्हणजे मागच्या वर्षी केला.
हा, मागच्या वर्षी.
मग तरी साधारणतः तो कुठून घेतला होता?
देवगाव मधून, गुरुकृपा कृषी सेवा केंद्र.
गुरुकृपा कृषी सेवा केंद्र देवगाव.
हा.
किती किलो बियाणं खरेदी केलं?
आम्ही चार किलो घेतलं होतं, त्याच्यात आमचे दीड एकर लागवड होऊन आम्ही बरंच विकलं.
त्याची उगवण क्षमता कशी वाटली तुम्हाला?
उग उगवण क्षमता एकदम चांगली होती.
उगवण क्षमता एकदम चांगली होती.
हा, त्याच्यामुळं
लागवडीपासून तर काढणीपर्यंत साधारणतः किती फवारण्या केल्या तुम्ही?
हा. हा. तीन फवारणी केल्या.
तीन तीन फवारण्या झाल्या.
हा. हा.
म्हणजे अं, रोगप्रतिकार रोगासाठी पण कमी, रोगाला कमी बळी पडतो.
हा, रोगाला कमी बळी पडतो.
तीन बाकीच्या कांद्यांपेक्षा म्हणजे बाकीच्या कंपनीचे जे व्हरायटी आहेत त्यांना पाच ते सहा फवारण्या लागतात.
हा हा पाच सहा फवारणी करावं लागतं, याला आम्ही तीनच फवारणी. रोग प्रतिकार शक्ती कमी होती त्याच्यामुळे मग.
तरी साधारणतः कांदा म्हणजे काढल्याच्या नंतर तुम्हाला त्याचा कलर किंवा वजनात काय फरक वाटला?
नाही, व- वजन चांगलं आहे, कलर पण चांगला आहे.
वजन चांगलं आहे, कलर चांगला आहे.
हा, कलर एक नंबर.
साधारणतः हा साठवून ठेवलेला किती दिवस झाले?
याला कमसे कम चार महिने, चार एक महिने झाले असतील.
चार महिने झाले.
हा, चार महिने. हा.
याच्यामध्ये सडीचं प्रमाण काय वाटलं?
नाही, सडीचं प्रमाण एकदम कमी.
कांद्याच म्हणजे साठवून ठेवल्याच्या नंतर हे चार महिन्यात सडीचं प्रमाण एकदम कमी आहे,
हा, एकदम कमी, एकदम कमी आहे. काजळी वगैरे काहीच नाही.
काजळी पण नाही आलेली.
नाही नाही,
याच्यात काही बीएससी पावडर वगैरे वापरलं साठवून? नाही.
नाही, एकदम थोड्या प्रमाणात आहे.
चालतंय.
हा.
बार बाकीच्या शेतकऱ्यांना काय संदेश देऊ इच्छिता?
ते आम्ही जे रोप विकलं होतं ना त्याच्यातले पण आम्ही जे जवळपास लोकांना विकलं होतं ना ते पण म्हणे एक नंबर क्वालिटीचा कांदा आहे म्हणे.
हा,
एक
तुम्ही जे रोप म्हणजे चार किलो बियाणं आणलं होतं त्याच्यामधून तुम्ही दीड एकर लागवड करून जे रोप शिल्लक राहिलं होतं ते बाकीच्या शेतकऱ्यांना दिलं तर त्यांचे पण म्हणजे प्रतिसाद चांगला आला तुम्हाला?
हा, त्याच्यात आमचे दीड एकर, हा ते विकलं. हा, प्रतिसाद चांगला, ते म्हणजे एक नंबर क्वालिटीचं कांदा आहे म्हणे.
एक नंबर क्वालिटीचा कांदा आहे म्हणजे ते पण
हा, मार्केटमध्ये पण एक नंबर आपला कांदा एक नंबर जातोय मार्केटमध्ये पण.
साधारणतः भाव काय भेटला याला?
सध्या चौतीसशे चालू आहे मार्केटमध्ये.
चौतीसशे चालू आहे.
हा
काही विकला कांदा?
हा, एक जो बराच विकलाय.
ऍव्हरेज किती निघाला साधारणतः?
साधारणतः जवळ दीड एकरात अठरा एकोणीस टन निघला असेल.
दीड एकर मध्ये अठरा ते एकोणीस टन ऍव्हरेज निघालं.
हा.
तुम्ही समाधानी आहात कृषिबिंदू सीड्सचा प्रभात कांदा?
स हा हा हा.
ह्या वर्षी किती लागवड करणार आहात?
यंदा परत दीड एकर करणार आहे.
ह्या वर्षी परत दीड एकर करायचंय.
हा.
तर मला असा शेवटचा प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे, हा जो कांदा आहे प्रभात.